चला, झालं काय?
हा, झालं.
अरे बापा, पुष्पा कुठे गेला?
पुष्पा कुठं गेला?
चला त्याले पो.
चला.
या मा मंग मंग. कुठे गेला बे बा या?
हे इकडे पुष्पा.
होय, अबे उभ्यानं झोडपे मारून राहिला काय वाकणं?
पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. उभ्यानच तोडन, जरासा काही वाकत नाही. आणि तुटन तर तुटन, आज नाही तुटन उद्या तुटन, पण आजच तोडन.
अबे पोलीसवाल्याचा आवाज येऊन राहिला, लवकर पळा लवकर. ते मग तोडतो ना.
अबे पोलीस पकडून आले बे.
अबे मग तोडजो, चल लवकर.
चल चल, पोलीस आले पोलीस.
पोलीस.
मी काय म्हणतो, इंदर लपून ठेवा, नाही तर आपल्याला सोडन नाही पोलीस आले.
हा?
इथं ठेव, इथं ठेव, ठेव ठेव.
ठेवू का इथं?
अबे बाबा, माझी लुंगी सुटून राहिली ना.
हा हो. तुटू नको
अबे इंधन लपवा ढुंगणार मारन पोलीस वाले पया.
लपर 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 लपर.
अबे अबे
अबे कुऱ्हाड तर घेऊ दे.
का हो साहेब, एवढी काले घेतली ड्युटीवर असताना?
बाबा, दारू थोडी पेलो मी. अरे दारू पेलो काय?
नाही, दारू नाही पेले.
मग
काय एवढी घेतली घेतली का राजू ड्युटीवर असताना?
नाही, दारू अजिबात अजिबात पेत नाही मी दारू.
तुम्हालाच तर पकडा लागते.
दारू पेत असतो का रे?
नाही नाही.
तुम
तब्येत नाही बराबर म्हणून.
मग
आणि मी काय म्हणतो, दोघे जण लक्ष द्या.
हा
ते आज आपल्याला काही हो, ते झाडं तोडणारे पकडायचे म्हणजे पकडायचे.
हा, अरे त्याला तर पकडूच आपण, पण राजू आम्हाला आता तुम्हालाच पकडा लागू ना, एवढे घेतली ना तुम्ही.
नाही ना, सोडून तर पहा, मी पळत नाही ना. पळतो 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 थोडी.
पाहिजा हे पा बरं, तुम्हीच तर पडू, तुम्हालाच तर पकडा लागू यायला.
एवढी घेतली का म्या? नाही घेतली.
तुम्हाला
इथे दारू पेलो का मी?
काही बोलता राजू, गदाल्या त्या लोकते,
बरं, त्याले आपल्याला पकडायचं आहे काय? कोणी हालतीत पकडायचं आहे काय?
तुम्हालाच तर पकडा लागू यायला आता आम्हाला.
बरं, मग मी इथं थांबतो, तुम्ही जा त्याले पकडून या.
बरं
प्रमोशन पाहिजे ना, प्रमोशन.
हो, तुम्ही पण राजू तुम्हाला शोभते का हे?
जा पकडा मग. अरे मी थांबतो ना इथं, तब्येत नाही बराबर.
ठाणेदार आहे ना तुम्ही.
नाही, तू जाय रे. अरे थांबा, आले. अय इकडे इंधन तोडायला गेलते ना तुम्ही?
नाही साहेब, आम्ही फक्त बकऱ्या चरायला आलो होतो, पण त्या बकऱ्या पळायला घरी. आता आम्ही चाललो घरी.
तुझे नाव काय सांग बरं.
हा ना साहेब, पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नाही साला.
तुके का नाही मोडून टाकनले का? खरी खरी सांग. कुकडे गेले बकऱ्या बकऱ्या नाही, इंधन सांग पटकन सांग, इंधन कुठं आहे तो? नाही आमच्याहून बेकार नाही. बेकार आहे का रे?
हो सांगून द्या आमच्या साहेबाले लवकर काय तर.
नाही. हा काय तर सटकन सांग.
साहेब आम्हाला जाऊ द्या साहेब, आम्ही बकऱ्या चारणारे होय साहेब, आम्ही काही इंधन गिंधन तोडणारे होय काही नाही. काय आम्हाला जाऊ द्या राजू.
जाऊ द्या काय येईल,
तुमच्या मतानं जाऊ द्या ना मग.
जाऊ द्या.
जाऊ द्या.
बरं साहेब, एक विचारू काय?
हा विचार ना.
तो तुमचा डोया एक झाकला कोण आहे?
अरे काल मी रात्रभर झोपलो नव्हतो म्हणून एका डोळ्यानं झोपून राहिलो, एका डोळ्यानं ड्युटी करून राहिलो. सांग तरी मी घरी नाही राहिलो, झोपलो नाही. ने म्हणते का पेले पेलाव का मी? वाटते का तुला असं?
नाही नाही, पेले नाही, मला हे दोघं पेले वाटून राहिले.
नाही काही बोलता राजू,
मग पाय त्यांना तरी बराबर सांगितलं. वा धन्यवाद
काही बोलता काही
येतो साहेब, येतो येतो येतो
धन्यवाद धन्यवाद.
बोलता. हे बा बरं, एवढे पळू आले तरी राजू होईत
जा तुम्ही,
येतो साहेब आम्ही.
नाही.
जा, हो जा
हा येतो येतो
एवढे पळू आले तरी पाहिजा
जा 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 जा.
येतो साहेब.
पाहिजा पाहिजा पाहिजा.
पाहिजा तिकडे दिसले तर कोणी.
गेले ते साहेब लोक. घ्या लवकर लवकर यांना घेऊन घ्या रे, घ्या लवकर
घ्या इंधन घ्या बापले, लवकर या इंधन.
लवकर लवकर. काय चला. का रे ते shrivalli मग इकडे पैन काय बे?
तू इकडे तो तोंड पाहिलं?
हा चांगलंच तर रे बा, माझ्या तोंड, माझ्या तोंडाला काय झालं पैन का ते?
हा, एवढं खराब नाही आहे.
मग पुष्पा म्हणता घंटा लागते, झुकून झुकून तर जायचं कामच नाही आपलं,
बसून जाय मग.
म्हणून पाहिन तिले.
बर म्हणतो मी.
जाय मग, जाणं जाणं म्हण म्हणणं जाणं. हा पाय म्हणा तिले.
तुझं काम करावं लागेल. shrivalli, तू पुष्पा तिकडे एकदा पाय ना हास.
त्याच्या इकडे पाहून तसाच हसा येते.
बरं ठीक आहे, हास मग.
पाहून राहिली, हसून राहिली ते. त्या काय सांगितलं बी इले, हे हसूनच राहिले, लयच हसून राहिले ना.
म्या काय काही सांगितलं रे बा, ते तो तोंड पाहून हसू राहिली.
मॅट समजून राहिले ते आपल्याला. चल
मला काय म्हणतो तू?
तेरी झलक अशरफी shrivalli नैना मदक बर्फी, तेरी झलक अशरफी shrivalli, बातें करे दो हरफी.
अबे काय खासू राहिला तू?
काय मित्राच्या इमनाले केलं तर आपण खाजच लागली. ते फक्त ते shrivalli नको सांगू मला खाजून राहिलं, नाही तर माझ्याजवळ नाही ते.
नाही, मी नाही सांगत तुला. ते तुझ्याजवळ तशीच नाही हो.
काय राजा
मी नाही होत.
तू व्हिडिओ आला बाबू, तूच होय खोटा बोलला आता आमच्या सोबत नाही?
खोटा बोलतो साहेब.
हा
पुष्पा पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
का रे, आता कशी लुंगी सुटली, आता तर झुकाच लागन तुले बांधासाठी.
हे बघ ना.
घे का हो?
साहेब, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? मैं फायर है फायर. अरे.